नेते पाटलोबाराव मुंडे, माऊली फड, भगवान सेनेचे नेते रवी कराड आणि सर्व पत्रकार बंधूंनो, मी स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी हत्या झालेली आहे त्याबद्दल खूप मला भगवान सेनेला दुःख झालेलं आहे. आणि म्हणून जे कोणी यांचे मारेकरी असतील, संतोष देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना जी काही कडकची कडक शिक्षा फाशी द्या, याला आमचं पूर्ण समर्थन आहे. परंतु या प्रकरणाचा काही नेते मंडळी विनाकारण त्याला वेगळी कलाटणी देण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे तुम्ही फाशी द्या म्हणा आरोपीला, तुम्ही शिक्षा करा म्हणा, तुम्ही सरकारकडून आर्थिक मदत द्या या देशमुखांच्या कुटुंबियांना किंवा ज्याला व्यक्तिगत आहे, जसं माजलगाववाल्यांनी काही व्यक्तिगत मदत केली, वडवणीवाल्यांनी केली, तसं ज्याला कोणाला मदत करायची असेल त्यांनी व्यक्तिगतही आमदारांनी बाकीच्यांनी मदत करावी. हा विषय बाजूला राहून विषय तिसरीकडेच चालला आहे. खरं म्हणजे या प्रकरणात दुर्दैवाने मरणाराची जात वेगळी आहे, मारेकऱ्यांची सगळ्यांची जात वेगळी आहे. आता हा योगायोग आहे, दुर्दैव आहे की जात वेगवेगळी असणं, आणि म्हणून ते जात वेगवेगळी म्हणून जाती जातीत हे भांडणं झालेलं नाही. दोन जातीतली दंगल आहे का? दोन जातीतलं भांडण आहे का? नाही. हे भांडण वेगळ्या कारणावरून झालेलं आहे, ते सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून त्या भांडणाला जातीय रंग जो दिला चालला आहे त्यांनी मात्र आमचं मन खूप दुखतंय. आणि त्याचं एक मोलाचं काम सांगणार आहे म्हणजे कुणीच बोललं नाही. अरे जे वंजारी समाज आणि जे मराठा समाज वर्षानुवर्ष या बीड जिल्ह्यातल्या अनेक गावामध्ये एकत्र नांदतोय, अनेक गावात एकत्र नांदतोय. वंजाऱ्यात तर मराठ्यात दंगल झालेलं दाखवा, दाखवा मला कधी भांडण झालं. निवडणुका झाल्या, एकमेकाच्या विरुद्ध लढले. इथं आडसकर साहेब मुंडे साहेबांच्या विरुद्ध लढले होते. आलं की लक्षात? जातीच्या वेळाला एखाद्या वेळा जातीवाद चलत असेल, कोणी करत असतील.
समाजात आणि मराठा समाजात कधी द्वेष नव्हता आणि नाही. आणि आता तुम्ही जर हा द्वेष निर्माण करताल तर त्या खेड्यात राहणारे, ज्याला जातीचा बी संबंध नाही, ज्याला पक्षाचा बी संबंध नाही, जो शेतकरी आहे, जो कुणबी आहे, मग ते वंजारा असेल, मराठा असेल, दलित असेल, ओबीसी असेल, कोणी बी असेल, त्याला करून खायचं पडलंय, आपल्या पोटाची खळगी भरायचं पडलंय त्याला. आणि तुम्ही त्यांचे भांडणं लावून जर दिले तिथं, हे वैर पिढ्यानपिढ्या चालेल. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतोय. आणि म्हणून सगळ्या पुढाऱ्यांना माझी विनंती, एकीकडं संतोष देशमुखच्या कुटुंबियाला मदत करा, एकीकडं आरोपींना शिक्षा व्हावी म्हणून प्रयत्न करा, तर दुसरीकडं सगळ्या पुढाऱ्यांनी एकत्र येऊन एक बीडला बैठक घ्यावी आणि जातीवर कुणीच बोलायचं नाही, जातीत भांडणं लावायचे नाहीत, एवढं सगळ्यांनी सामंजस्य निर्माण करावं. अरे कशामुळे परळी पॅटर्न म्हणता तुम्ही? तुम्हाला जे म्हणायचे ते, काय बोलायचे ते बोला. का तुम्हाला मंत्रीपद नाही मिळालं, कुणाला बहीण भावाला मिळालं म्हणून तुमचं वैयक्तिक हे प्रकरण असतील तर तुम्ही परळीला का ओढताय मध्ये? परळी पॅटर्न म्हणू नका. सुरेश धस अण्णाला माझी विनंती आहे की परळीला बदनाम करू नका, बरोबर आहे? त्याचं कारण असं आहे की परळीमध्ये एकशे नऊ खून झाले म्हणून दिले तुम्ही. पोलिसांनी पुन्हा डिक्लेअर केलं की एकशे नऊ खून नसून मृत्यू आहे, अपघाती आहे, अमकं आहे, तमकं आहे. अरे इथं वैद्यनाथ बाबा बसले, ज्योतिर्लिंग आहेत, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक तीर्थस्थळ आहे. उद्याच्याला परळीकडे याला देशातून जी येतात ना भाविक, ती घाबरतील. तुम्ही परळी पॅटर्न म्हणलात तर ती घाबरतील आणि इकडे यायचे नाही. त्याच्यामुळे परळी पॅटर्न म्हणू नका. आजपासून परळी पॅटर्न म्हणणं बंद करा. परळी गावाचं नाव घेऊ नका. तुम्ही आरोपींचे नाव घ्या आणि काय करायचे ते करा, पण परळीचं नाव घ्यायचं नाही. वंजारी समाजाचं नाव घ्यायचं नाही. कशाला वंजारीला तुम्ही पिंजऱ्यात उभं करायला? आरोपी वंजारी असले म्हणजे काय सगळ्या वंजाऱ्याचा दोष आहे काय याच्यात? कोण्या एका जातीचा आरोपी असला म्हणजे त्या आरोपीचा वंजाऱ्यांचा सगळ्यांचा काय संबंध आहे? मग तुम्ही कशाला वंजारी समाजाला दोषी धरताय? आज बघण्याचा दृष्टिकोन काय झालाय वंजारी समाजाबद्दल महाराष्ट्रात? तुम्ही जा, मी परळीचा आहे, कोण आहे? मी कराड आहे, मी मुंडे आहे, मी फड आहे, हे त्याच्याकडे संशय ना बघ. परळी म्हणले तुम्ही जाऊन सांगा, जा बरं, जा तुम्ही पुण्यात जा, कुठे बी जन्माना मी परळीचा आहे साबणे. बघा कसे बघतायत लोक. मग परळीची बदनामी करू नका, वंजारा समाजाची बदनामी करू नका, ओबीसी तर मराठा समाजातही भांडणं लावू नका. मराठा समाजाने काय मुंडे साहेबाला नाही का मग प्रेम केलं, आणि मुंडे साहेबांनी मराठा समाजावर नाही का प्रेम केलं? पहिला खासदार कोणी केलं? कुणाला?
रजनीताई, ओबीसीच्या खासदार केशर काकूंना पाडून मराठा समाजाचे खासदार मुंडे साहेबांनी आम्ही केला. मी जिल्हाध्यक्ष होतो तेव्हा.
मी तर तुमचं नाव घेतलं होतं.
हा हो, माझंही नाव होतं. जयसिंग गायकवाडला कुणी केलं तीनदा? त्यांना कुणी केलं? ते काय मराठा नव्हते? सुरेश धसांना आमदार कुणी केलं? भाजपमधून नाही झाले. प्रकाश दादाला आमदार कुणी केलं? बदामराव चव्हाणला मंत्री कुणी केलं? आडसकरला उपाध्यक्ष कुणी केलं? कोण आहे ते सगळे? तुम्ही जातीवाद कसला जातीवाद? भाजपनी, मुंडे साहेबांनी आम्ही मराठा समाजाचा जो नेता येईल त्याला आमदार, खासदार, मंत्री करण्याचं काम केलंय. आणि मुंडे साहेब मराठा नव्हते, वंजारी होते, तरीही मराठा समाजाचे शंभर नावं घेऊ शकेल मी इथं. मग जिल्ह्यातले अनेक नावं आहेत की ज्यांनी मुंडे साहेबाला मदत केली आहे, नाही तर नुसत्या वंजारी समाजाच्या मतावर मुंडे साहेब खासदार होतील का? मराठा समाजाचं योगदान आहे, ओबीसीचं योगदान आहे, दलितांचं योगदान आहे, मुस्लिमांचं योगदान आहे, सगळ्यांचं योगदान आहे. तेव्हा मुंडे साहेब इथं खासदार राहिले, तेव्हा त्यांची प्रीतमताई खासदार राहिल्या. एकेकाळी मी खासदारकीचं तिकीट मागत होतो <clears throat> भाजपमध्ये असताना, आणि मुंडे साहेब मला म्हणले होते, फुलचंदराव ठीक आहे, तुम्ही व्यक्तिमत्व म्हणून उमेदवार मान्य आहेत, पण इथं वंजाऱ्याचं नाही चालत हो. तेव्हा त्याच्या अगोदर वंजारी कुणी उभा नव्हता, इथं वंजाऱ्याचा उमेदवार नाही चालणार फुलचंदराव, मग आपण कसं निवडून येऊ? आता मग जेव्हा ते उभं राहिले तर त्यांचे नाव मोठं होतं, त्यांची ख्याती मोठी होती, आणि मग त्यांनी ती परंपरा सुरू झाली आली. आता इथं काय मराठा समाजाने मतं दिली नाहीत का कालच्या निवडणुकीत त्या घड्याळाला? हा, त्यांच्या गावातल्याकडे काढा. मग तुम्ही बाहेरचे माणसं येऊन इथं भांडण लावू नका बा. परळी पॅटर्न म्हणायचं, वंजाऱ्याला नावं ठेवायचे. वंजाऱ्याचा अधिकारी असेल तर त्याला बी, अधिकारी असला म्हणजे काय झालं, त्याला बी तुम्ही धोपटणं घ्यायला तर मागे लागायला. आणि म्हणून मला हे दोन चारच गोष्टी करायच्या आहेत. सगळं पक्षाच्या नेत्यांनी एकत्र येऊन हा जातीवाद, जाती जातीत लागलेले भांडणं थांबवावेत, नाहीतर इथून पुढच्या पिढ्या तुम्हाला माफ करणार नाही. राजकारण खेळा ना बाबा, उद्या निवडणुकीत राजकारण खेळा, नाहीतर आणखीन कशात तुम्हाला खेळायचं ते खेळा. एकमेकाला वैयक्तिक भांडा ना.
वड्याचं वांग्यावर आणि वांग्याचं वड्यावर तेल कशाला कशाला घालायचं आहे? ते करू नका. आणि म्हणून एवढंच मला हे थांबलं पाहिजे, जाती जातीतलं भांडण, परळीची बदनामी थांबली पाहिजे, वंजारा समाजाची बदनामी थांबली पाहिजे, ज्योतिर्लिंगाला येणारे लोक कमी नाही झाले पाहिजेत आणि आरोपींना शिक्षा झाली पाहिजे. आणि हा जो आहे संतोष देशमुखचं कुटुंब, आणि त्याची मुलगी बिचाऱ्याची फिरते ना, रडते ना, की तिला अश्रू आवरतात का तिला? हां, तिच्याकडे बघा, तिला नोकरी लावायचं बघा, सगळे मिळून तिचं पुनर्वसन करा, त्याच्या घरच्याचं पुनर्वसन करा, हां, याच्यासाठी पुढाकार घ्या ना. हे सोडून दुसऱ्या गोष्टी करू नका, इतकंच मला सांगायचं आहे. एवढ्यासाठीच मी आपल्या सगळ्यांना बोलवलेलं आहे. तुम्हाला कुणाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता,
जरांगेचं बोल, जरांगे आपला समाज मुठभर आहे म्हणून लागले.
काही बोलू नका तुम्ही, कुणाचं बी नाव काढू नका. काय करायचं आता? जरांगे पाटील लढले आरक्षणासाठी, तोपर्यंत आम्ही कुठं विरोध केला? मराठा समाजाच्या आरक्षणाला आम्ही सहकार्यच केलं. मी लढतोय वंजाऱ्याच्या आरक्षणासाठी, दोन टक्क्यात आम्हाला परवडत नाही म्हणून भगवान सेना लढते. ज्याच्या त्याच्या जातीचं आरक्षण मागू दे ना, आपल्याला काही त्याचा विरोध नाही. म्हणून जरांगे पाटलाचं काही मला नाव घ्यायचं नाही.
तुम्ही या विषयावर काय आंदोलन वगैरे काय करणार कसं?
नाही, आंदोलन करून आणखीन खराब कशाला वातावरण करायचं?
हं, हं.
मागणी हा, माझी मागणी आहे, मला ह्याच्यावर पडदा पाडायचा आहे, जातीतल्या भांडणावर पडदा पाडायचा आहे. आणि मेन विषय राहिला आहे बाजूला, देशमुख दुःखी कुटुंब राहिले बाजूला आणि आरोपी हे राहिलेत बाजूला. ह्या गोष्टी फोकसवर आणा ना तुम्ही, या गोष्टी फोकसवर आणा, नसलेल्या गोष्टी फोकसवर. आता मला कुणीतरी म्हणलं सुरेश धसांना उठले परळीला सप्ताह झाला नाही म्हणले म्हणून फिरताना,
मोठा झालतो
ह्याच्यासमोर कुणी सप्ताह केला?
शिवाजी कॉलेजच्या समोर.
कॉलेजच्या समोर.
मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली फुलचंद कराडनी सप्ताह केला ना कॉलेजच्या समोर. भगवान बाबाचा फिरता नारळ आहे, तुम्हाला गडावरची लिस्ट देईल, त्या लिस्टमध्ये किती किती
सत्त्याण्णव सत्त्याण्णव झाला आपला.
सत्त्याण्णवला झाला का?
सत्त्याण्णव झाला.
हा, एकोणीसशे सत्त्याण्णवला झाला आणि तो कितवा होता त्याचं बी आकडेवारी असते. पण हा नारळी सप्ताह मी केला आणि नारळी सप्त्याचा आणि ह्या कुणाचा काय संबंध आहे? या प्रकरणाचा नारळी सप्त्याचा संबंध काय? आणि तुम्ही झाला नाही म्हणता म्हणजे म्हणजे वैयक्तिक भांडण, वैयक्तिक विषयाकडे जाऊ नका, सामाजिक विषयाकडे जाऊ नका. भगवान सेना ही जातीवाद करत नाही. भगवान सेनेत मराठा समाजाचेही मुलं होते, एकेकाळी काम करत होते, नावसुद्धा सांगू शकतो मी. वंजारी समाजाचं तर नेतृत्व करतोच आहे मी, ते भगवान सेना आहेच आहे, पण भगवान सेना सगळ्यांची आहे, ते भगवान बाबाच्या नावावरची आहे.
हं?
काय काढायचं तालुका अध्यक्ष माजलगावचे होते बाळासाहेब जाधव.
हो,
सामाजिक सलोखा राहावा म्हणून भाऊ तुम्ही पुढाकार घेतला, परंतु ह्याच्यात म्हणजे आणखी इतर नेते जे आहेत किंवा पुढारलेले नेते आहेत, त्यांना कुणाला आमंत्रित करणार आहेत का या गोष्टीसाठी किंवा
हा,
जाऊन भेटणार का तुम्ही?
त्यांना खूप भेटणार आहेत
नाही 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 मी एक काम करणार आहे, पुढाऱ्यांना जाऊन भेटणार आहे, प्रमुख पुढाऱ्यांना, संघटनेच्या असोत नाही तर पक्षाच्या असोत, आणि त्यांना भेटून मी माझी भगवान सेनेची भूमिका त्यांच्यासमोर मांडणार आहे. जी आत्ता मांडली ती हीच मांडणार आहे. प्रत्येकाने ठरवावं की जातीवर बोलायचं नाही,
जातीवर, गावावर.
वनगावावर जे बोलायचं आहे आरोपीवर बोला, जे वैयक्तिक जे बोलायचं आहे हे देशमुख कुटुंबाच्या बद्दलच्या सहानुभूतीवर बोला. जे मदत करायची असेल, ज्याला करायची असेल त्यांनी बोलण्यापेक्षा मदत करा. हा हा आरोपीला जर कोणी पाठीशी घालीत असेल तर त्याला बोला ना तुम्ही.
समाजाला?
हा, मग समाजाला कशामुळे बोलताय तुम्ही? आता तुम्ही एकमेकाच्या बरोबर काम केलं जाईल जे बोलतेत त्यांनी. हा, मांडीला मांडी लावून बसलेले आहेत, एका ताटात जेवलेले आहेत, आणि आता ह्या देशमुखांच्या प्रकरणात कशाला तुम्ही असं वातावरण खराब करायचंय? मी राजकारण म्हणून ही प्रेस बोलवलेली नाही, कुणाला विरोध करायचा म्हणून नाही. आरोपीला शिक्षा व्हावी ही मागणी आहे, होती, पुढेही राहील. इथून पुढे अशा गोष्टी घडू नये हे माझा उद्देश आहे. आणि दुसरा उद्देश, या जिल्ह्यात शांतता नांदावी. या जिल्ह्यात जर तुम्ही भांडणं हे खेड्यात गेलेत, हे प्रकरण खेड्यात गेलेत, त्याचे काही लोक भोगायलेत, आणि मग हे जर तुम्हाला चिघळायचं असेल तर तुम्ही राहताल पंख्याखाली मजेत आणि तिकडं अवघड होईल.
ओके,
आता कसं?
राईट. <coughs> बस झालं. बा- बाकीच्या प्रश्नाची गरज नाही ना.
ओके.